नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, एक आदत एक बैलचं एक सुंदर असं मैदान चोराडे इथं पार पडलं. परवा सुद्धा ओपनचं मैदान सुंदर पार पडलं आणि आज पण उजेडाच्या आतमध्ये म्हणजे 4:30 वाजलेत आणि फायनल झालेली आहे मैदानाची. आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे शंकर आणि सोबत पाहिला विठ्ठल. शंकरची मुलाखत आपण घेणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठला बैल आहे एक्झॅक्टली, गाव कोणतं आहे?
दरेवाडी.
दरेवाडी. काय एक पळण्याची वैशिष्ट्य सांगा बैलाची, कशा पद्धतीने पळ वगैरे आहे काय?
बैलाचा पळ टिकून आहे.
बर.
जे कंटिन्यू पळवत आम्ही त्याला.
बर.
महिन्यातनं दोनदा तीनदाच काढतो, पण गोलालाच असतो.
आज जबरदस्त पाहला, फायनलला कशा पद्धतीनं लढत झाली फायनलची, काय सांगशील?
फायनलला वाटलं होतं की एक नंबर करणार.
बर बर. एक प्रकारे वासरू कुठून घेतले वगैरे, वासराचा इतिहास सांग की जरा थोडस.
वासरू इथंच शेजारच्या गावात घेतले.
बर.
हा.
कुठल्या गावात?
दोरवली पुसेगाव मध्ये.
मालकांचं नाव काय?
मारवाचं नाव अरविंद शेठ वारकर, दरेवाडी.
बर बर.
पुणे.
तरी काय आनंद वगैरे सांगितलं का घरी, म्हणजे आज एक नंबर केला बैलानं आपल्या वासरानं?
नाही, ते फायनलच बघत होते.
बर बर बर. काय म्हणाले ते?
नाही, छान म्हणले.
बर.
चांगलं वासरू.
तरी आता किती महिन्याचं वासरू आहे, कसं काय आता?
आता चौसा आहे.
चौसा आहे. बर. म्हणजे साधारणतः किती वर्षापासून तुमच्याकडे घेतले, म्हणजे किती? काय
आता 2.5-3 वर्ष झाली.
2.5-3 वर्ष झाली. सोबत आज पायऱ्याचं नियोजन विठ्ठल सोबत कशा पद्धतीने करण्यात आलेलं?
दिलीप नाना आणि आपली सचिन भाऊ.
बर.
साखरवाडीचे.
बर.
ते नियोजन करतात.
आणि ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर होते आपले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
बर बर.
फायनल गाडी त्यांनी.
कशा पद्धतीने गाडी चालवली प्रशांत ड्रायव्हरनी फायनल?
नाही, गाडी त्या आधी पण आपली आणतात गाडी.
बर.
त्यामुळं चांगली गाडी आणली.
बर. एक प्रकारे देवाची पण नाव आहेत दोन्ही बैल नंदींना. शंकर एकाचं नाव आहे, एकाचं नाव विठ्ठल आहे.
विठ्ठल.
त्यामुळं एक म्हणतात ना ते महादेवाचा पण आशीर्वाद आणि विठुरायाचा पण आशीर्वाद मिळाला या जोडीला म्हणावं लागेल 100%.
ये मग मिळून आला. बरोबर.
मैदान कशा रीतीने संपन्न झालं?
मैदान चांगल्या रीतीने
मैदान एकदम चांगलं पार पडलं.
हा.
उजेडाच्या आत, अंधाराच्या आत पार पडलं नाही का?
बर. कोणत्या खांदी पळतं बैल?
दोन्ही खांदी.
आपला दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. कशा पद्धतीने बघताय भवितव्य आता? तुम्ही म्हटलं दाट मैदान पळवत नाहीये, किती दिवसानंतर काढता बाहेर?
8 दिवसांनी, महिन्यात तीनदा.
महिन्यातनं तीनदा, म्हणजे कंपल्सरी तेवढा पॅसेज आहे.
जास्त पळवतच नाही बाबा. हा.
तीन महिन्यातून तीनच मैदान करता फक्त.
हा.
बर. संपूर्ण नियोजन वगैरे टीमच बघत असते का काय?
हा, टीमच
संपूर्ण टीमच. बर. सुट्टी मेकर वगैरे कोण असते काय?
सुट्टी मेकर आपले
सर्व टीम आहे. बर. नाव काय तुमच्या ग्रुपचं?
लक्ष शंकर ग्रुप पुणे.
बर. चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला भवितव्यासाठी आणि नक्कीच चांगलं पळतं बैल आणि भवितव्यात हिंद केसरी बनवायचं का आता पेडगावला?
धन्यवाद. 100%.
100% होणार.
बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पायऱ्यासाठी कशा पद्धतीनं बैल बघताय तुम्ही?
बैलाला बैल पुरला.
हा.
बैल कोणाची पण गाडी मारणार. बैल जवळजवळ 6 ते 7 महिने आजारी होता. आजारपणातून आत्ताच काढलाय आणि एक नंबर केला Quarter.
बर. आत्ता सध्या म्हणजे बैल कोणत्या खांदी वगैरे पाहताय वगैरे?
बैल दोन्ही खांदी पब्लिक.
नाही, समोरचा बैल कसा हवाय?
बैल फक्त याला पूर्ण राहावा बस.
बर बर. जर समजा कॉन्टॅक्ट करायचं असेल तर कोणत्या नंबरवर करा?
कॉन्टॅक्ट करायचं सचिन चव्हाण, साखरवाडी, निरंजन त्यांचे.
बरं, नंबर सांगा जर.
9146499799.
बरं, या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. सर्वसामान्य बैलगाडी मालकाला पायऱ्या देणार का?
100%. आपण वायदे देत पण नाही आणि घेत पण नाही.
देणार. हां, धन्यवाद दादा.